नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आज आपण जेव्हाही कुठे बाहेर जातो तेव्हा सगळ्यात पहिल्या ठिकाणी ते येतं ते म्हणजे मेटल डिटेक्टर्स. किंवा कुठेही आपण मॉल्समध्ये किंवा गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये कोणत्याही इव्हेंटला जरी गेलो तर पहिले आपलं चेकिंग केलं जातं, ते आपल्या सिक्युरिटीसाठी. पण कधी आपण विचार केलाय का की हे जे मेटल डिटेक्टर्स आहेत ते नक्की मॅन्युफॅक्चर कोण करतं? तर आज आपल्यासोबत एक असे व्यक्तिमत्व आहेत, एक असे उद्योजक आहेत जे या कंपनीचे डायरेक्टर आहेत. आपल्यासोबत आहेत रिलायन्स इलेक्ट्रॉनिक्सचे फाउंडर संतोष मंडलेचा सर. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
अ, जीवन प्रवास, मी मूळ नाशिकचा. गेल्या पन्नास पंचावन्न वर्षापासून आम्ही नाशिक इथं स्थित आहोत. माझे आई वडील, चार भाऊ, तीन बहिणी असा आमचा परिवार. दहावी पर्यंत शिक्षण झालं. त्याच्यानंतर चांदवड इथल्या पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये डिप्लोमा घेतला इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्समध्ये. इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्सचा डिप्लोमा घेतल्यानंतर नाशिकमध्ये नोकरी शोधण्याचं काम केलं. नोकरी जोपर्यंत मिळत नव्हती तोपर्यंत भावाच्या किराणा दुकानामध्ये अनुभव मिळावा म्हणून मी काम केलं. त्याच्यानंतर एका खाजगी कंपनीत रिसर्च अँड डेव्हलपमेंट या विभागात काम करण्याची संधी मिळाली. एकवीस महिने या कंपनीमध्ये काम केल्यानंतर स्वतःचा व्यवसाय हा जानेवारी एकोणावीसशे नव्वद मध्ये सुरू केला आणि आजपर्यंत हा व्यवसाय मी करतो आहे. वेगवेगळ्या व्यवसायातही मी काम केलं आणि गेल्या चौतीस वर्षांपासून व्यवसाय मी.
तर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करावं असं का वाटलं आणि या व्यवसायामध्ये तुम्ही कसं उतरलात?
खरं तर मी स्वतःचा व्यवसाय का करावं, ज्यावेळेस मी माझ्या कामाची सुरुवात केली त्यावेळेस साडेसहाशे रुपयाची नोकरी ही मला मिळालेली आणि साडेसहाशे रुपयाच्या नोकरीने मी सुरुवात केली. एकवीस महिन्यामध्ये त्या साडेसहाशे रुपयाच्या नोकरीतनं सत्तावीसशे रुपयाच्या इन्क्रीमेंट पर्यंत मला त्या कंपनीत काम करण्याची संधी मिळाली. हे करत असताना सुद्धा त्या परिस्थितीमध्ये सत्तावीसशे रुपये म्हणजे तशी डिप्लोमा होल्डरला चांगली सॅलरी होती, परंतु मनामध्ये एक उद्योजकतेचं कायम मनामध्ये ते येत होतं की आपण उद्योजक व्हायला पाहिजे, आपण नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे कसे बनू याच्यावरती कायम सतत विचार होत असायचा. आणि तसा मी ज्या फॅमिलीतनं आहे त्या फॅमिलीत व्यवसाय हा एक विशेष प्राधान्य देणारा असं आमचं घर होतं, त्याच्यामुळे मी या व्यवसायात.
सर, चौतीस वर्षापूर्वी तुम्ही हा व्यवसाय केला, व्यवसायाला सुरुवात केली, पण तेव्हा मेटल डिटेक्टर्सची तितकी गरज होती का? कारण का आज आपण बघतोय की आज प्रत्येक ठिकाणी साधे छोटा इव्हेंट असेल तरी तिथे देखील मेटल डिटेक्टर्स आपल्याला मिळतात, पण तेव्हा चौतीस वर्षापूर्वी ह्याची किती गरज होती, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
त्यावेळेस माणूस नवीन व्यवसायाची सुरुवात करत असतो तर त्यावेळेस मनामध्ये अनेक विचार येत असतात. त्याचबरोबर अनेक लोकांची चर्चा केल्यानंतर अनेक सजेशन्स मिळत असतात आणि ते सगळे सजेशन्स मिळाल्यानंतर आपण एक उद्योजक म्हणून सारासार विचार करून एक नवीन उद्योगाची सुरुवात करत असतो. मी ज्यावेळेस हा माझा उद्योग सुरू करायचा होता त्यावेळेसही असेच अचानकपणे मला संधी मिळाली होती. माझा एक मित्र, त्याने मला सांगितलं की तू मेटल डिटेक्टर ही गोष्ट बनवू शकतो का, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर असल्या कारणाने. आणि माझ्याकडे काही अनुभव होता, स्पेसिफिकली मेटल डिटेक्टर ह्या विषयाचा अनुभव नव्हता, परंतु संशोधना संरक्षणातले हे जे काही इक्विपमेंट आहेत त्याच्या मॅन्युफॅक्चरिंगचा थोडाफार मला अनुभव होता. आणि तो जो अनुभव माझ्याकडे होता त्या जोरावरती मित्रांना मला केलेली चौकशी आणि त्याच्यातनं मग मी या व्यवसायात आलो आणि अचानकपणे उद्योजक होण्याचं माझं स्वप्न हे पूर्णतेकडे गेलं असं म्हणायला हरकत नाही.
सर, आज तुमचे खूप मोठे मोठे क्लायंट्स आहेत, Indian Army, Navy, police force हे तुमचे क्लायंट्स आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ज्यावेळेस आम्ही ह्या उत्पादनाची सुरुवात केली त्यावेळेस हे निश मार्केटमध्ये होतं, की ज्याला आपण असं म्हणू की काही विशिष्ट ठिकाणी प्रॉडक्ट्सची तसा उपयोग केला जायचा. मग ते एअरपोर्ट असेल, इंडियन आर्मी असेल, पॅरामिलिटरी फोर्सेस असेल, किंवा जिथे अतिशय संरक्षणाच्या बाबतीत किंवा सुरक्षेच्या बाबतीत फार चांगल्या वेगळ्या पद्धतीने विचार केला जातो अशाच ठिकाणी या उपकरणांची तशी गरज होती, किंबहुना त्याच ठिकाणी हे वापरलं जायचं. आणि मग जसं मी म्हटलं की प्रत्येक जण ज्यावेळेस उद्योग सुरू करतो त्यावेळेस या गोष्टीकडे नक्कीच विचार करत असतो की आपण नेमकं काय सुरू केलं. तर उद्योग म्हटला की वेगवेगळ्या उत्पादनांच्या वरती माणूस विचार करतो. मग ते करत असताना आपण जे रोजच्या गरजेचे जर उत्पादन आपण सुरू केलं तर ते मोठ्या प्रमाणात बनवता येतात, परंतु त्याच्यामध्ये जे काही मार्जिन्स असतात किंबहुना त्याच्यातनं जे काही रिटर्न्स असतात हे लिमिटेड असतात. मग त्याच्यानंतर तो येतो की ज्याला आपण वॉन्ट म्हणतो. एक असते नीड, की जी गरज आहे त्याच्यामुळे माणूस ते घेतोच. एक असतं वॉन्ट. वॉन्ट म्हणजे ते आज कदाचित घेऊ शकणार नसेल परंतु भविष्यात घ्यायची इच्छा असते, त्यावेळेस थोडासा प्रीमियम तुम्हाला त्याच्यात जास्त मिळतो. आणि एक असतो प्रीमियम की जे गरजेचं असतं, किती महाग असलं किती याचं असलं तरी माणूस तो घेतोच, आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला दोन पैसे चांगले मिळत असतात. मला वाटतं की त्यावेळेस जो मी विचार केला की आपल्याला कदाचित क्वांटिटीमध्ये व्यवसाय कमी मिळेल परंतु प्रॉफिट चांगला कशात कमवता येईल, आणि जर तो प्रॉफिट चांगला कमवला तर आपण भविष्यामध्ये त्याच्या आले कमवलेला हा जो नफा आहे हा आपल्या व्यवसाय वृद्धीसाठी वेगळ्या चांगल्या पद्धतीने आपण घेऊ शकतो, असा विचार करून त्यावेळेस मी या मेटल डिटेक्टरच्या मॅन्युफॅक्चरिंग
तुम्ही महाराष्ट्र चेंबर्सचे अध्यक्ष देखील आहात. चार वर्ष तुम्ही सातत्याने त्याचे अध्यक्ष राहिला आहात आणि ही जी संस्था आहे ही महाराष्ट्रातली उद्योजकांसाठी एक अपेक्स बॉडी आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मी Maharashtra Chamber of Commerce Industries and Agriculture या संस्थेचा अध्यक्ष म्हणून दोन हजार सतरा ते नोव्हेंबर दोन हजार एकवीस पर्यंत म्हणजे जवळजवळ साडेचार वर्ष मी अध्यक्ष म्हणून या संस्थेची अध्यक्षपदाची धुरा मी सांभाळलेली. Maharashtra Chamber of Commerce Industries and Agriculture ही संस्था गेल्या नऊ दशकांपेक्षा जास्त वेळेपासून ही व्यापार आणि उद्योगाकरता कार्यरत आहे. आज आमच्या या संस्थेशी महाराष्ट्रातला छोटा छोटा उद्योग, मोठ्यात मोठे उद्योग आणि व्यापार सगळे लोक जुडलेले आहेत. गेल्या साडेचार वर्षामध्ये मी चेंबरचा अध्यक्ष म्हणून काम करताना एक वेगळी संधी मला इथे मिळालेली होती. व्यापाऱ्यांची जी काही अडीअडचणी होत्या ह्या शासकीय स्तरावरती, मग त्या राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, त्या दोन्ही ठिकाणी त्यांची जी काही कैफियत आहे ती मांडून त्यांना काय मार्ग मिळवता येईल, त्यांच्यासाठी काय सुखसुविधा मिळवता येतील याच्यासाठी कार्यरत आहे. आपण जर बघितलं असेल, Maharashtra Chamber of Commerce Industries and Agriculture या संस्थेमध्ये अतिशय मोठ्या मोठ्या उद्योजकांनी या संस्थेचं नेतृत्व केलेलं आहे. मग शेठ वालचंद हिराचंद पासून तर अगदी अलीकडचे आपले शंतनुराव भडकमकरांपर्यंत, राम भोगले असतील, वेगवेगळे पद्मश्री बाबूभाई राठी असतील, अशा अनेक लोकांनी या संस्थेचं नेतृत्व केलं आणि व्यापारांकरता, उद्योगांकरता एक वेगळं एक व्यासपीठ निर्माण केलं. आणि मला अतिशय मनापासून आनंद होतो की अशा या संस्थेचं साडेचार वर्ष अध्यक्षपद मला भूषविता आलं आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या उद्योजकांना, व्यापाऱ्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती किंबहुना माझ्या या कारकिर्दीमध्ये बावीस देशांमध्ये आम्ही वेगवेगळे व्यापाऱ्यांचे आणि उद्योगांचे करार केले. मग त्याच्यामध्ये आम्ही डेलिगेशन्स घेऊन गेलो, काही डेलिगेशन्स भारतामध्ये आले, त्यांना आम्ही होस्ट केलं. असा एक वेगळा कार्यक्रम चेंबरच्या माध्यमातून आम्ही करू शकलो. आणि म्हणून आजही महाराष्ट्रातला प्रत्येक व्यापारी आणि उद्योजक या महाराष्ट्र चेंबरला अपेक्स चेंबर म्हणून संबोधतो. आणि त्या त्याच्याबरोबर काम करण्याची जी संधी मला व्यापारी आणि उद्योजकांनी दिली, मी निश्चितपणानं त्यांचं मनापासून इथे आभार मानतो.
सर, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या उद्योगामध्ये चढ उतार येतात. तसे चढ उतार तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या उद्योगात देखील आले असतील, तर त्यांना तुम्ही नक्की कसं सामोरं केलात?
व्यापार म्हटला, उद्योग म्हटला की त्याच्यामध्ये चढ उतार येणारच आणि हे चढ उतार आल्याशिवाय तर तुमची प्रगती होऊच शकत नाही. आणि जसं म्हणतात ना की आपण ज्यावेळेस आपली ईसीजी ज्यावेळेस बघतो तर तो ईसीजी ज्यावेळेस चढ उताराने असेल तर माणूस त्याच्यात नक्कीच सक्षम असतो. तो जर फ्लॅट झाला तर तो मग काय होते तुम्हाला आम्हा सगळ्यांना माहिती. म्हणून व्यापारामध्ये असेल, उद्योगामध्ये असेल, हा चढ उतार असणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही एखाद्या गोष्टीला सामोरं जातात त्या सामोऱ्या गेलेल्या गोष्टीमधनं जे काही तुम्ही अनुभव घेता तो अनुभव तुमच्याशी जमेला असतो आणि त्या अनुभवातच तुम्ही आपल्या सहकारी व्यापारी उद्योगां मित्रांना आपण आपली जी काही अनुभवाची शिदोरी असते ती शेअर करत असतो. आणि म्हणून अनेक वेळा अनेक व्यापारी आणि उद्योजकांचे प्रश्न सोडवताना माझ्याकडे आलेले जे काही चढउताराचे जे अनुभव होते ते मला फार कामाला आले. आणि आजही अनेक उद्योजक व्यापारी त्यांच्या काही समस्या असल्या तर ते माझ्याशी चर्चा करतात आणि माझ्याकडे फक्त माझ्याच अनुभवाची शिदोरी नसून अनेक व्यापारी आणि उद्योजकांच्या व्याप त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्यांचे जे काही अनुभव आहेत त्याची शिदोरी त्यांनी माझ्याशी शेअर केल्यामुळे त्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून आजही मी उद्योग आणि व्यापारातल्या सगळ्या लोकांना जितके काही शक्य असेल तितकं त्यांच्याबरोबर काम करण्याचा प्रयत्न करत असतो.
सर, रिलायन्स इलेक्ट्रॉनिक्स सोबतच तुम्ही इतर काही कंपनीजवर देखील डायरेक्टर आहात, तर त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
रिलायन्स इलेक्ट्रॉनिक्स ही माझी प्रोप्रायटरी कन्सर्न आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत, रिलायन्स इक्विपमेंट असेल, पॉवरथर्म कॅपॅसिटर असेल, परमात्मने डिझाईन स्टुडिओ असेल, ह्या सगळ्या वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये मी संचालक म्हणून कार्यरत आहे. खरं तर व्यापार ज्यावेळेस जसं मी मगा म्हटलं की आपण व्यापारामध्ये आलो, उद्योगामध्ये आलो, तर त्याच्यानंतर जे काही आपल्याकडे जमापुंजी तयार होते तर ती जमापुंजी कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीनं आपल्याला कशी त्याची इन्व्हेस्टमेंट करता येईल ह्या दृष्टिकोनातनं माणूस उद्योजक हा प्रयत्नशील असतो. आणि मग काही लोक असतात की ते रिअल इस्टेटमध्ये असेल किंवा शेअर्समध्ये असेल, सोनं चांदी असेल, या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांची इन्व्हेस्टमेंट करत असतात. परंतु मला जी काही लहानपणापासून किंबहुना जेव्हापासून मी उद्योगात आलोय तेव्हापासून एक वेगळी काम करण्याची संधी उपलब्ध मला दरवेळेस झाली आणि म्हणून मी ह्या वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये माझी इन्व्हेस्टमेंट केली आणि त्याच्यातनं रोजगार कसा निर्माण करता येईल, रोजगारांच्या संधी कशा उपलब्ध करून देता येतील त्या दृष्टिकोनातनं ह्या वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये मी इन्व्हेस्टमेंट केली आणि रोजगार निर्मितीचं काम माझ्या हातून करायचा प्रयत्न केला. त्यात एक विशेष मला सांगावंसं वाटतं की परमात्माने डिझाईन स्टुडिओ प्रायव्हेट लिमिटेड ही जी कंपनी आहे त्याच्यामध्ये आम्ही गारमेंट इंडस्ट्री सुरू केली आणि हे सुरू करण्याचं मागचं कारण म्हणजे माझ्या आईची ती इच्छा होती.
मी इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना माझी आई ज्यावेळेस माझ्या कंपनीत आली आणि तिने बघितलं तर तिची जी एक कारखाना म्हणून जी एक संकल्पना होती ती ही होती की कारखाना म्हटला की मग मशीन्स असल्या पाहिजे, तिथे मशीन्सचे आवाज आले पाहिजे, सामान आलं पाहिजे, सामान गेलं पाहिजे आणि चहलपहल असली पाहिजे. तर त्यावेळेस ती ज्यावेळेस माझ्या कंपनीत आली आणि ती म्हटली, अरे हा तुझा कारखाना हा इलेक्ट्रॉनिक्सचा, आता तिने तिच्या जी काही संकल्पना होती तिने ती मांडली आणि मग तिने मला सांग सांगितलं हे होतं की जास्तीत जास्त महिलांना कसा रोजगार निर्माण करता येईल याच्यावरती तू काम केलं पाहिजे. आणि म्हणून मी या गारमेंट इंडस्ट्रीमध्ये कार्यरत झालो आणि जास्तीत जास्त महिलांना तिथे काम करण्याची काम देण्याची जी संधी मी उपलब्ध करून घेतली, मला वाटतं ते सगळं माझ्या आईचं श्रेय होतं असं मला सांगता म्हणजे आनंद वाटतो.
सर, महाराष्ट्र चेंबर्स चे तर तुम्ही प्रेसिडेंट होतातच, पण त्या व्यतिरिक्त देखील इतर उद्योजकीय संस्थांवर देखील तुम्ही कार्यरत आहात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ऍक्च्युली मी Maharashtra chamber of commerce industries agriculture या संस्थेमध्ये कार्यरत होण्याच्या अगोदर आमची ज्या लोकल इथल्या संघटना आहेत, मग ती आयमा असेल, अंबड इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चर असोसिएशन आहे, निमा आहे, नाशिक इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चर असोसिएशन, या संघटनांमध्ये मी कार्यरत होतो. आयमाचा जनरल सेक्रेटरी म्हणून मी काम केलं, ट्रेझरर म्हणून काम केलं, निमामध्ये वेगवेगळ्या समित्यांचा चेअरमन म्हणून मी काम केलं आणि नाशिकमधल्या उद्योजकांचं आणि व्यापाऱ्यांचं जे प्रतिनिधित्व करण्याची मला संधी या संस्थांच्या माध्यमातून मिळाली. खऱ्या अर्थानं माझी सा सामाजिक काम करण्याची जी काही चळवळ आहे ती या संघटनांमधनं झाली आणि तिथला असलेला अनुभव मला हा महाराष्ट्र चेंबरच्या कार्यात काम करताना अतिशय चांगल्या पद्धतीने मला त्याचा उपयोग झाला असं मला इथं सांगताना नमूद करताना आनंद.
सर, तुम्ही आतापर्यंत अनेक उद्योजकांना भेटला असाल, कारण का तुम्ही विविध संस्थांवर कार्यरत आहातच ऑलरेडी. तर जेव्हा तुम्ही उद्योजकांना भेटता तर त्यांना तुम्ही काय गायडन्स द्यायला हवं? कारण का आज उद्योजक आपण बघतोय की खूप चॅलेंजेस फेस करतात, अनेक कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. जर टेक्नॉलॉजी आपण बोलतोय, जेव्हा इलेक्ट्रॉनिक्स तुम्ही चालू केलं तेव्हाचा काळ वेगळा होता आणि आताचा काळ खूप प्रचंड बदलतोय. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, चॅट जीपीटी अशा विविध गोष्टी येत आहेत, रोबोटिक्स येत आहे. तर आज तुम्ही उद्योजकांना काय मार्गदर्शन कराल?
आपल्याला जर उद्योगामध्ये राहायचं असेल तर काळानुरूप आपल्यामध्ये बदल घडणं हे अपेक्षित आहे.
आज टेक्नॉलॉजी ज्या पद्धतीनं डेव्हलप होते ती आत्मसात करणं, किंबहुना माझं तर असं म्हणणं आहे की अपग्रेड स्वतःला ज्या पद्धतीने आपण करू शकतो तो केलं पाहिजे. कारण जर आपण स्वतःला अपग्रेड नाही केलं टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून तर आपण या व्यवसायाच्या ज्या कॉम्पिटिशन्स मधनं बाहेर जाऊ शकतो आणि आपल्याकडे असलेला चांगला business सुद्धा हा मागे राहू शकतो. म्हणून आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, चॅट जीपीटी असेल, ही काही जी नवीन टेक्नॉलॉजी येऊ घातलेली आहे त्याच्याबद्दल पण सगळ्यांनी निश्चितपणे सतर्क राहिलं पाहिजे आणि या सगळ्या टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त उपयोग हा आपण आपल्या व्यवसाय वृद्धीसाठी कशा पद्धतीने करू शकतो याच्यावरती विचार केला पाहिजे. आज माझ्याकडे जी काही मुलं काम करतात, जी काम मला करायला दोन तास लागत होती, ही मंडळी त्यांना जर आपण चांगल्या पद्धतीने इनपुट्स दिले तर तेच काम ते तीस मिनिटांमध्ये आपल्याला करून देऊ शकतात. परंतु ते काय काम करू शकतात हे समजून घेण्याची गरज आपल्याला असली पाहिजे. आणि हे केव्हा शक्य आहे, जर अपग्रेडेड नॉलेज आपण मिळवू शकतो, चर्चा करून आत्मसात करू शकलो तर निश्चितपणाने त्याचा फायदा होतो. मित्रांनो, एक गोष्ट मला इथे नक्की सांगावीशी वाटते की हा उद्योजक जो असतो त्याच्यामध्ये कदाचित कधी कधी असंही जाणवतं की अरे हा माझा ज्युनियर आहे, हा माझ्याकडे काम करतोय, हा मला काय याच्यातनं नॉलेज देऊ शकेल. तर ते आपण बाजूला ठेवलं पाहिजे. नॉलेज हे छोट्याकडनं घेतोय की मोठ्याकडनं घेतोय याचा आपण विचार न करता नॉलेज मिळतंय ते निश्चित घेतलं पाहिजे आणि मिळालेल्या नॉलेजचा आपण जर चांगला उपयोग केला निश्चितपणानं आपल्या व्यवसाय वृद्धीसाठीच त्याचा फायदा होऊ शकतो. हे अनेक उदाहरणं आपण किंबहुना माझ्यासारख्याने ती अनुभवली सुद्धा आहे, हे मी या निमित्ताने आपल्याला सांगतो.
सर, आपली ही मुलाखत सुरू व्हायच्या पहिले बरोबर दहा पंधरा मिनिटांपूर्वी तुम्ही मला फोन करून विचारले की लिंक कुठे आहे आणि बरोबर चार वाजता आपण ही मुलाखतीला सुरुवात केली. तर उद्योजकांसाठी वेळ आणि त्यांचा दिलेला शब्द किती महत्वाचा आहे त्याच्याबद्दल थोडं सांगा.
कोणताही व्यवसाय असेल, तो उद्योजक असेल, व्यापारी असेल, कर्मचारी असेल किंवा कोणी असेल, त्याच्यासाठी उद्योग हा जितका महत्वाचा आहे, जर तुम्हाला उद्योगात जर तुम्हाला प्रगती करायची असेल तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट तो टाइम पाळला पाहिजे.
आज कदाचित जो टाइम पाळू शकत नसेल काही कारणास्तव, त्याने समोरच्याला इमिजिएट तसं कळवलं पाहिजे. अदरवाईज आपण आपलाही प्रॉडक्टिव्ह वेळ आणि समोरच्याचाही प्रॉडक्टिव्ह वेळ वाया घालवतोय, त्याचं भान राखणं आपल्याला गरजेचं आहे. आणि जर आपण मॅनेजमेंट केला तर निश्चितपणानं सगळ्यांच्या वेळेचा सदुपयोग होऊ शकतो. ह्या भूमिकेतनं मी कायम असा प्रयत्न करत असतो.
सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की आज startups वाढत आहेत, तरुण तरुण उद्योजक, तरुण तरुण मुलं उद्योजकतेकडे वाढत आहेत आणि इकॉनॉमी ग्रोथ होत आहे आपली, तर या तरुण उद्योजकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
तरुण उद्योजकांना मी मार्गदर्शन एवढंच करेल की भारत हा निश्चितपणानं, जसं आपल्या भारतवर्षला म्हटलं जायचं की सोने की चिडिया है और यहाँ से सोने का धूर निकलता है, हे दिवस पुन्हा येतील. त्याचं कारण असं आहे की भारताकडे आता जगातला प्रत्येक देश, प्रत्येक माणूस हा भारताकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून बघतो. आज भारतात जी काही प्रगती होते, मग ती औद्योगिक दृष्ट्या असेल, आर्थिक दृष्ट्या असेल, किंबहुना मी तर असं म्हणेल की सगळ्यात महत्वाचं कोणत्याही उद्योगासाठी, व्यापारासाठी लागतं ते स्किल मॅनपॉवर. ती स्किल मॅनपॉवरची जी संकल्पना भारतातल्या प्रत्येकानं जी जोपासलेली आहे आणि पुढच्या भविष्य काळामध्ये आपला भारतातला प्रत्येक माणूस हा याच्याकडे काही ना काही एक चांगल्या प्रकारचं स्किल डेव्हलपमेंट होणार आहे. आणि म्हणून भारत आज जगातला मॅन्युफॅक्चरिंग हब होण्याच्या उंबरठ्यावरती आहे. आणि ज्यावेळेस जगामध्ये भारत हा मॅन्युफॅक्चरिंग हब होण्याच्या उंबरठ्यावरती असल्यानंतर आपलंही कर्तव्य आहे की ही आलेली संधी दवडू न देता आपण या संधीचा सोनं केलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ही startup ची जी काही संकल्पना आहे त्या संकल्पना निश्चित आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. इथे फक्त एक गोष्ट अजून सगळ्यांना सांगू इच्छितो की मित्रांनो, आपण startup सुरू केल्यानंतर प्रत्येक startup ला सक्सेस मिळेलच असं नाहीये. जर सक्सेस नाही मिळाला याचा अर्थ आपण फेल झालो असं नाहीये. आपण त्या सक्सेस मधनं अनुभव, सक्सेस मिळवण्यासाठी अनुभव आपण या पहिल्या प्रयत्नातनं केला, दुसरा प्रयत्न केला, निश्चितपणानं आणखीन चांगला तुम्हाला अनुभव त्याच्यातनं मिळतो, त्याच्यातही खचून न जाता तिसरा प्रयत्न केला पाहिजे. माझी जी थेरी आहे किंवा मी जे काही विचार करतो तो असा करत असतो की पहिल्या प्रयत्नात जवळजवळ ऐंशी टक्के लोक फेल होतात, दुसऱ्या प्रयत्नात साठ टक्के लोक फेल होतात, तिसऱ्या प्रयत्नात चाळीस टक्केच लोक फेल होतात आणि चौथ्या प्रयत्नात कोणीच फेल होऊ शकत नाही. कारण तुम्ही साठ टक्के फेल होण्याची तुमच्याकडे अनुभव आलेला असतो आणि कोणती परीक्षा जर आपल्याला पास व्हायचं असेल तर चाळीस टक्क्यावरती आपण पास होत असतो. ते चाळीस टक्के तुमच्या जमेशी असतात. म्हणून कधीही तीन प्रयत्नांपर्यंत आपण खचून जायचं नसतं आणि कोणताही उद्योग केला, सुरू केला तर निश्चितपणानं एक हजार दिवस म्हणजे तीन वर्ष किमान त्या व्यवसायामध्ये सातत्य आपण राखलं पाहिजे आणि तीन वर्षानंतर त्याचं आपण इव्हॅल्युएशन केलं पाहिजे, आपण कुठे आहोत आणि आपल्याला याच्यामध्ये पुढे जाण्याची आणखी किती संधी आहे याचा विचार करून पुढचं मार्गक्रमण केलं पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद सर. अ, तुमच्यासारख्या अनुभवी उद्योजकांकडे बरेच काही गोष्टी अ, व- तरुण उद्योजकांना शिकण्यासारख्या आहेत आणि अ, तुम्ही इतर उद्योजकांसाठी केलेल्या वेग वेगवेगळ्या स्तरावर अ, काम केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अ, तसेच तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद. Thank you sir.